रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी आता महायुतीचा उमेदवार ठरलेला आहे आणि narayan rane यांच्या नावावर भाजपकडून शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते आहे. केंद्रीय नेत्यांकडून राणेंना लोकसभेसाठी तयारीला लागण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत आणि भाजपच्या अंतर्गत गोटातून ही सध्या माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय. तर खरं तर अनेक दिवसांपासून या narayan rane यांच्या नावांची चर्चा सुरू होती आणि त्याच संदर्भातली ही मोठी अपडेट आपण पाहतोय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी आता महायुतीचा उमेदवार ठरलेला आहे आणि narayan rane यांच्या नावावर भाजपकडून शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते. तर केंद्रीय नेत्यांकडून राणेंना लोकसभेसाठी तयारीला लागण्याचे आदेश देण्यात आलेले आहे आणि भाजपच्या अंतर्गत गोटातून ही सध्या माहिती मिळते. रत्नागिरी खरं तर खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग पाठोपाठ आता दक्षिण मुंबईतही भाजपचा उमेदवार ठरल्याचं दिसतंय. आपण त्याच संदर्भातली ही सध्या दोन दृश्य पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्या सोबत आहेत. विकास, आपण महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. खरं तर अनेक दिवसांपासून नारायण राणेंचं नाव चर्चेत होतं आणि त्याच संदर्भातली ही अपडेट पाहतोय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी आता narayan rane यांच्या नावावर भाजपकडून शिक्कामोर्तब झाल्याची माहिती मिळते.
नक्कीच गौरी, जर बघितलं तर या रत्नागिरी सिंधुदुर्ग loksabha मतदारसंघ हा कोणाकडे राहणार अशी चर्चा होती, कारण शिंदे गटाने सुद्धा दावा केलेला होता की हा मतदारसंघ आपल्याकडेच राहील.
हो
मात्र भारतीय जनता पक्षाचं पण म्हणणं होतं की कशाही परिस्थितीत या ही जागा आहे ती भारतीय जनता पक्ष लढेल, या जागेसाठी कोण असेल उमेदवार अशा पद्धतीची चर्चा होती.
हम्म
किरण सामंत यांच्या नावाची चर्चा होती, त्याचबरोबर प्रमोद जठार होते, रवींद्र चव्हाण यांचं सुद्धा नाव आघाडीवर होतं.
हो
मात्र आज जे शिक्कामोर्तब झाले ते narayan rane यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेले आहे. एकूणच जर बघितलं तर राणे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत आणि राणेंनी थोड्याच वेळात देवगडमध्ये गेलेले आहेत आणि देवगडमध्ये जाताना त्यांच्यासोबत दीपक केसरकर सुद्धा होते. तर आज विनायक राऊत सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, त्यांनी सुद्धा एकूणच जर बघितलं तर राणेंच्या एकूणच ही जे नावावर शिक्कामोर्तब होते त्याच्यावर टीका केलेली आहे.
हो हम्म
राणे स्वतः इच्छुक नसताना त्यांना उमेदवारी द्यावी लागते, म्हणजे त्यांना उमेदवार मिळत नव्हता अशा पद्धतीची टीका विनायक राऊत यांनी केलेली आहे. एकूणच जर बघितलं तर राणे विरुद्ध विनायक राऊत अशा पद्धतीचा सामना हा रत्नागिरी सिंधुदुर्ग loksabha मतदारसंघात गौरी आपल्याला पाहायला मिळू शकतो.
नक्कीच विकास, हो
खूप उत्सुकता होती की हा मतदारसंघ कोणाकडे जाणार, मात्र आज कुठेतरी शिक्कामोर्तब.
नक्कीच विकास. तर यामुळे.